नमस्ते डॉक्टर साहेब.
नमस्ते.
आता 4-5 दिवस झालं तुम्ही या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करताय, म्हणजे तुम्ही स्वतः उमेदवार, वहिनी साहेब आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येक घराघरांमध्ये जनतेच्या प्रत्येक म्हणजे घरातून आम्हाला भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स येतो आहे. जनता अक्षरशः म्हणजे परिवर्तनासाठी धडपडते. आज बऱ्याच दिवसानंतर त्यांना परिवर्तनाची संधी भेटते. जरी उघड उघड जरी कोणी सांगत नसेल तरी खाजगीत एकांतात घेऊन आम्हाला त्या त्यांच्या जनतेच्या व्यथा ते मांडतायत, रडतायत अक्षरशः. म्हणजे एवढं ह्या आमच्या 1 नंबर प्रभागामध्ये वाईट परिस्थिती आहे सध्याची.
कसा प्रभाग, या प्रभागामध्ये तुम्ही फिरताय, विकास झाला आहे का?
हो.
आता विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं म्हटलं तर म्हणजे काय विरोधकांकडून असं बोललं जातं की या ठिकाणी एवढा म्हणजे डायरेक्ट यादी वाचून दाखवली जाते, या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
मला एवढं सांगायचं आहे की ज्या ज्या विरोधकांनी इथं विकासाची यादी वाचून दाखवले त्या त्या विरोधकांनी माझ्यासमोर यावं, ऑन कॅमेरा समोर यावं आणि तुम्ही आपण सगळे पत्रकार महोदय आपण सोबत फिरावं. त्यांचा जो विकासाचा जो यादी असेल ती 100% मी तुमच्या ऑन कॅमेरा खोडून काढल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही या प्रभागात जसं जिथून सुरुवात करताय ते सगळ्यात शेवट एंड होईपर्यंत त्यांनी पण त्यांनी केलेला विकास दाखवावा आणि आम्ही त्यांचा विकास दाखवून देऊ.
बरं, आता या प्रभागातील जनतेला तुम्ही काय आवाहन कराल, हा शेवटचा.
आम्ही एकच आव्हान करू की येत्या 2 डिसेंबरला भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, आमच्या पूजाताई कोथमिरे म्हणून आहेत, त्यांना संपूर्ण अकलूजमधून मतदान होणार आहे. तर त्या माझ्या 1 नंबर प्रभागातल्या संपूर्ण जनतेला, माय माता भगिनींना, तरुणींना आणि माझ्या ज्येष्ठ बंधू भगिनींना एवढंच सांगेन की 2 डिसेंबरला नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या पूजाताई कोथमिरे, प्रभाग नंबर 1मधून आमच्या महिलांच्या उमेदवार आमच्या आदरणीय काकीसाहेब माने पाटील, ज्योतिताई माने पाटील आणि पुरुषमधून मी स्वतः डॉक्टर अक्षय वाईकर. आमची एकच जनतेला विनंती राहील की तुम्ही जास्तीत जास्त कुणाच्याही दहशतीला न घाबरता, कुणाच्याही गुंडगिरीला न घाबरता किंवा कसलंही दडपण न ठेवता जास्तीत जास्त लोकांनी मतदान केंद्रापर्यंत यावं, मतदान करावं आणि भारतीय जनता पार्टीला मतदान करून जास्तीत जास्त मताधिक्यांनी आमच्यासारख्या सामान्य उमेदवारांना निवडून द्यावं, ही आम्ही या प्रभाग नंबर 1च्या जनतेला विनंती करणार आहोत.
ओके, धन्यवाद.